मिंदे म्हणतात दाढीवाले, मी फक्त अर्ध्या दाढीवरून हात फिरवला,
तेवढी राहिले नशीब समजा.
पूर्ण दाढीवरून हात फिरवला तर काय होईल
कोणा त्यांचं
असं ते म्हणतात. म्हणजे आपल्याला आव्हान आहे त्यांचं.
जाऊ दे हो.
आणि अर्धा दाढीत इतकी ताकद कोणी निर्माण केली आहे?
बघा, नाही नाही, मुळामध्ये आता त्यांनी जास्त बोलू नये आणि लोक त्यांची बिन पाण्याने करतील, राहिले अर्धी ती पण काढतील.
<laughs> उद्धवजी, महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि हो, प्रश्नांचा डोंगर उभा आहे.
त्याच्यात हे दाढीचं काय नाही उपयोग करत.
आपण स्वतः आजही माजी मुख्यमंत्री आहात, हे राज्य आपण सांभाळलेलं आहे. आपण सभागृहात सुद्धा जाता आजही.
पण हल्ली मी बोलत नाही सभागृहात जास्त,
आपण का बोलत नाही हा अनेकांना प्रश्न पडला आहे.
कारण बोलून काय उपयोग नाही,
आपण सभागृहाचे एक सन्माननीय सदस्य आहात, लोकप्रतिनिधी म्हणून आपण अजूनही काम करताय.
बोलून काय होत नाही. बरोबर आहे. आणि कालसुद्धा मी निघाल्यावरती मला विचारलं, अरे आम्हाला वाटलं तुम्ही बोलणार. म्हटलं बोलून उपयोग काय?
हां,
कारण कालचं सुद्धा जे एक बिल आणलं जनसुरक्षा, त्याच्यावरती चर्चा झाल्यानंतर त्यातनं काही घेतलं का तुम्ही, घेणार आहात का, घेण्याची तयारी आहे का, तर मी बोलतो. कारण सर्व काही तुम्ही शेवटी पाचवी बहुमताच्या आधारावरती रेटूनच नेणार असाल तर बोलून तरी काय उपयोग आहे. मग मी बाहेर बोलतो तर चांगलं आहे ना.
तुम्हाला हे जे ज्या बिलाचा आपण उल्लेख केला, जनसुरक्षा बिल, या बिलाचे तुम्हाला काय धोके वाटतात? कारण सरकारचं म्हणणं आहे की आम्ही हे जनतेच्या, राज्याच्या, राष्ट्रा राष्ट्राच्या सुरक्षेसाठी आणलेलं हे एक विधेयक आहे.
बरं, हे बिल जर का आणलं, म्हणजे आता त्यांनी काल मंजूर केलं, बघू पुढे काय होते. महिलांवरचे अत्याचार थांबणार आहेत का? चोऱ्या माऱ्या खून दरोडे थांबणार आहेत का? हां, लूटमार जी चालू आहे ती थांब थांबणार आहे का? अगदी मध्ये आलो तर समृद्धी महामार्गावरती लूटमार चालले, इकडे लूटमार चालले.
होय,
तसं नाही आहे हे. हे मी जे मी बिल वाचलं आणि काल मी बोललो त्याची सुरुवात फक्त त्यांनी सांगितले कडव्या डाव्या विचारसरणीची. आता कडवा डावा म्हणजे काय? डा मुळामध्ये डावी विचारसरणी म्हणजे काय, उजवी विचारसरणी म्हणजे काय?
म्हणजे काय?
आपल्याकडे काय झालेलं आहे की सर्वसाधारणतः डावी विचारसरणी म्हणजे त्याच्यात जर आपण वाचलं तर सामाजिक न्याय, व्यक्ती स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, समानता ह्या गोष्टी त्याच्यात उल्लेखलेल्या आहेत. उजव्या विचारसरणीमध्ये धर्माधिष्ठितता, त्याच्यानंतर भांडवलशाही, म्हणजे डाव्या विचारसरणीत काही गोष्टी चांगल्या आहेत, उजव्यामध्ये काही वाईट आहेत. आता आपण वाईट सोडून द्यायला पाहिजे आणि चांगलं घ्यायला पाहिजे. तुम्ही कडवी डावी, मग कडवी उजवी नाही आहे का? जर का उजवी विचारसरणी ही धर्मावरती आधारित असेल तर काल तुम्ही पत्रकारांसमोर बोलताना जो विषय बोललो की पेहलगाममधल्या अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, मग ते कडव्या उजव्या विचारसरणीचे म्हणून त्यांना तुम्ही सोडून देणार आहात का?
तर असं करण्यापेक्षा तुम्ही दहशतवाद, दहशतवादी, देशविघातक, देशविघटनकारी या शक्तींविरोधी आत्तापर्यंत आपण लढत आलेलो आहोत. अमित शाह पण बोललेत की आता नक्षलवाद संपत आलेला आहे.
हो, तुम्हाला असं या या कायद्याचा राजकीयदृष्ट्या गैरवापर होईल अशी भीती वाटते.
नक्षलवाद किंवा दहशतवाद संपवायला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
जसा मिसाचा झाला, टाडाचा टाडा नावाचा कायदा आला, मिसा आला आणीबाणीमध्ये, पोटा आला, असे अनेक कायदे याच कारणासाठी आणले आणि त्या सगळ्या कायद्यांना भारतीय जनता पक्षाने विरोध केला होता.
नाही नाही पण आलेत आणि आणि
आणि आज त्याच प्रकारचा कायदा नाव बदलून महाराष्ट्रामध्ये,
ग गम आत्ताच गेल्या आठ दहा दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाने देशभर आणीबाणीचा पन्नासावा दिवस विचित्र पद्धतीने त्याची आठवण करून देण्यासाठी केली. आता हीच लोकं होती ह्यांनी त्यावेळेला आणीबाणीला विरोध केला होता.
हो.
आता तीच लोकं आहेत जे आणीबाणी आणू इच्छित आहेत किंवा आणीबाणी त्यांनी ऑलरेडी अघोषित आणलेली आहे.
अघोषित,
म्हणजे ज्या गोष्टीला तेव्हा त्यांनी विरोध केला होता तीच गोष्ट ते आता आणतायत. निदान इंदिरा गांधींनी उघड तरी केलं होतं की आणीबाणी लागते किंवा लावताय, ह्यांच्यामध्ये ती हिंमत नाही आहे. आता तुम्ही सुद्धा एका कायद्याचे बळी पडलातच ना, तुम्हाला सुद्धा पी एम एल एच्या ह्याच्यात काय संबंध होता तुमचा?
हो, पी एम एल ए
त्याच्यानंतर कोर्टाने तुम्हाला सोडलंच. हा जो प्रकार आहे ना की तू आमच्या पक्षात नाही तर तुला टाडात टाकतो, आमच्या पक्षात नाही तर तुला मिसा लावतो, म्हणजे हा दुसरा तिसरा कोणता मोका आहे आणि हां, तर असे आहे.
मोका आहे, पी एम एल ए, असे अनेक कायदे त्यांनी केलेले आहेत.
म्हणजे आता जर का दहशतवाद किंवा नक्षलवाद संपवत आणला असेल तर आत्ता का कायदा आणताय? जर तुमच्याकडे चौसष्ट नावं आहेत तर ती नावं जाहीर करा, त्यांची पापं जाहीर करा आणि त्यांच्यावरती बंदी टाका. आम्ही कुठे काय म्हणतोय? आम्ही कधीही आत्तासुद्धा मध्ये जे काय घडलं त्याच्यामध्ये सर्व पक्षांनी, राजकीय पक्षांनी पंतप्रधानांनी सांगितलं तुम्हाला देशासाठी चांगल्यासाठी जे करायचं करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. मग तसं आम्ही प्रत्येक वेळेला आत्तापर्यंत नक्षलवाद तुम्ही संपवलं, तिथले जे काही आत्तापर्यंत जेवढे काही पोलीस अधिकारी तिथे ड्युटी करून काही रिटायर झाले असतील, काही कदाचित पोलीस शिपाई, पोलीस अधिकारी त्यांचं बलिदान तिकडे झाले, सीमा सुरक्षा दलाचे जवान असतील, नागरिक असतील, यांनी शौर्याने त्यांचा मुकाबला केला नक्षलवाद्यांचा. हा कायदा तुम्ही आत्ता आणताय, पण त्या लोकांनी त्यांचं शौर्य गाजवलं आणि शौर्य गाजवून त्यांनी तो नक्षलवाद संपवत आणलाय.
आहे ना.